माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. अंबिकाबाईचा डोंगर हिरवागार, अंबिकाबाईचा डोंगर हिरवागार, हिरवागार डोंगर भरती हवा थंडीगार, हिरवागार डोंगर तेथे हवा थंडीगार. दर्शनाला जायचं, दर्शनाला जायचं मला घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं मला घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, आणि शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभून दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैलजोडी, घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैलजोडी, खिल्लारी बैल जोडी लाग शोभे गाडी, खिल्लारी बैल गाडी लाग शोभे गाडी. दर्शनाला जायचं, दर्शनाला जायचं मला पायऱ्या चढत, दर्शनाला जायचं मला पायऱ्या चढत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभून दिसे बाजूबंद छान, दोन्ही हातामध्ये दिसे बाजूबंद छान, बाजूबंद छान आईचे रूप गोरापान, बाजूबंद छान आईचे रूप गोरापान. गळ्यामध्ये गो पुतळ्यांचं सोन्याचं कालीन, गळ्यामध्ये पुतळ्या सोन्याच्या घालीन, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, सुटला गार वारा आणि डोंगर झाडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत, शोभणे दिसते अंबा माझी हिरव्या साडीत. अंबा माता की जय, भवानी माता की जय, धनाई पुणाई माता की जय.